जर माझ्या उमेदवारीची अडचण असेल तर मी जाहीर माघार घेण्यास तयार आहे. मात्र महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनी शेतकऱ्याचा मुलगा खासदारकीच्या उमेदवारीला चालत नाही. घरातील कोणीही मुख्यमंत्री अथवा लोकप्रतिनिधी नाही म्हणून खासदारकीची उमेदवारी देता येत नाही, असे जाहीर करावे, असे खुले आवाहन काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी दिले.
आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षाने जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची की नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारासाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भावे नाट्यगृहात महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी चंद्रहार पाटील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांच्या विजयासाठी आजपासूनच कामाला लागा असे आवाहन केले. मेळाव्यास नितीन बानुगडे पाटील, आमदार सुमनताई पाटील, अरुण लाड, संजय विभुते यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील प्रमुख नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.